कळ्या,फुलांवर रोज कुणाची पाळत आहे? कळ्या,फुलांवर रोज कुणाची पाळत आहे? वेळ साधुनी क्रूरपणे चिरफाडत आहे. रोज ऐकुनी क्रूर बातम्या गर्भ मुलीचा, रोज ऐकुनी क्रूर बातम्या गर्भ मुलीचा, दिवस भरूनही जन्म घ्यावया टाळत आहे. मुलगा मुलगी दोघे सुद्धा घोर जीवाला, मुलगा मुलगी दोघे सुद्धा घोर जीवाला, वांझ राहावे आता स्त्रियांना वाटत आहे. खाकी वर्दी जर का सच्ची संवेदनक्षम, खाकी वर्दी जर का सच्ची संवेदनक्षम, नोंद कराया विलंब का मग लावत आहे. युगे लोटली पृथ्वीवरती तरी स्त्रियांना, युगे लोटली पृथ्वीवरती तरी स्त्रियांना, कुठे सुरक्षित जागा हाती लागत आहे. संस्कृतीचा टेंभा आम्ही जगी मिरवतो, संस्कृतीचा टेंभा आम्ही जगी मिरवतो, प्रश्नच पडतो हाच आपला भारत आहे. प्रश्नच पडतो हाच आपला भारत आहे. कळ्या,फुलांवर रोज कुणाची पाळत आहे? वेळ साधुनी क्रूरपणे चिरफाडत आहे. वेळ साधुनी क्रूरपणे चिरफाडत आहे. अनिल वसंत दीक्षित उर्फ सारंगनील. मोबाईल क्रमांक नव्याण्णव दोनशे सव्वीस एकशे तेहतीस पंच्याहत्तर. धन्यवाद.